नमस्कार मी अश्विनी जयतपाळ नवी मुंबई संवाद चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे

i Ruka World Pride! What should we do for Gauri Baba? Kali राजा महाराज छत्रपती शिवाजी महाराज की सन्माननीय yeah! राजेन विचारे साहेब फडणवीस साहेब आणि आमच्या बाकी सर्व पदाधिकारी यांच्या सोबतीला आपण सर्वांनी मिळून एकमेकांना काम करूया जेवढी मी बोलेन आणि एक छोटीशी गोष्ट देऊया आणि मी माझं भाषण दोघेन हिंदू वृद्धासनला आशीर्वाद प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धवसाहेब ठाकरे यांचा

बघा आमचे शिवसेना प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मा हा आम्ही या ठिकाणी आंदोलन घेतलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच या ठिकाणी हा आंदोलन होत असताना आपण या ठिकाणी मीडिया पण या ठिकाणी बघते की पुरा महाराष्ट्रामध्ये मा भ्रष्टाचार डोकारलेला आहे आणि भ्रष्टाचार होत असताना जे मंत्री महोदय टॉवेलवर बसून बाजूला टॉवेलवर बसून त्या ठिकाणी पैशाच्या बॅगा भरलेल्या असतात एका दुसरा मंत्री त्या ठिकाणी फरफटाक करतोय त्या ठिकाणी जादूटोणा करतोय एका ठिकाणी ढोसे लावतायत अशा पुऱ्या जे गट्दार लोक आहेत अशा सर्व मंत्र्यांची या ठिकाणी हकालपट्टी झाली पाहिजे म्हणून या ठिकाणी आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे सर्व आमचे नेते यांच्या ने मार्गदर्शनाखाली हा या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलेला आहे कारण याच्या अगोदर या सरकारच्या अगोदर या भ्रष्टाचारी सरकारच्या अगोदर आपल्यालाही सर्वांना माहिती आहे की एखादा देशामध्ये रेल्वेचा या ठिकाणी जर ऍक्सिडेंट झाला तर, तर सेंट्रलचा रेल्वे मंत्री त्या ठिकाणी राजीनामा देत होता उदाहरण द्यायचं झालं तर ज्यावेळेस आपल्याला ताजमध्ये बॉम्बहाला झाल्याच्या नंतर फक्त त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यांच्या बरोबर गोपाल वर्मा हे फक्त त्यांच्या बरोबर असताना ज्यावेळी आवाज उठवला गेला त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला त्याचबरोबर आपले आदरणीय आर आर पाटील साहेब छोटसं त्यांनी वाक्य केलं होतं की अशा थोड्या थोड्या छोट्या छोट्या घटना होत असतात तरी सगळ्यांनी त्या ठिकाणी आवाज उठवल्याच्या नंतर उपमुख्यमंत्री गृहमंत्री आर आर पाटील साहेबांनी राजीनामा दिला होता पण आताच सरकार निर्लयज्य सरकार हे सर्व डोळ्यासमोर सगळ्यांच्या होत असताना एकाचाही राजीनामा घेतला जात नाही जे भ्रष्टाचार करतात त्यांना आपल्या पार्टीत घेऊन त्यांना धुतल्या तांदल्याचं बनवतायत त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर मला वाटतं ती जी वॉशिंग पावडर आणलेली आहे ती भ्रष्टाचार मंत्र्यांना जवळ घेऊन या महाराष्ट्राचं वाटुरं करायला घेतलेलं आहे त्या ठिकाणी मतदानाची चोरी होतीये आहे आता महाराष्ट्रामध्ये काय चोरी व्हायचं हो बाकीलेलं आहे महाराष्ट्रामध्ये ना आमच्या महिला संरक्षण आहेत ना, ना आमच्या युवकांना या ठिकाणी नोकऱ्या आहेत कोणताही क्षेत्र सर्वात मोठा शेतकरी म्हटला की शेतकऱ्यांचं नुसतं आंदोलन होणार म्हटल्याच्या नंतर ह्याच्या अगोदरचे सरकार भयभीत होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न इमिजिएटली सोडवला जात होता पण आजचा जे दोन हजार चौदा पासून आलेले सरकार टोटली फेल झालेलं आहे आणि ते फेल होत असताना मला इथे प्रामाणिकपणे सांगावं असं वाटतं सात सात आठ आठ महिने आमचा शेतकरी त्या ठिकाणी पावसात उन्हात थंडीमध्ये आपल्या मागण्या मागण्यासाठी सातशे शेतकरी आमचे त्या ठिकाणी मरण पावले जातात दर दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये सात ते आठ शेतकरी या ठिकाणी आत्महत्या करतायत तरी या सरकारचे डोळे उघडत नाही कारण सरकार आंधळा झालेला आहे फक्त आणि फक्त या सरकारला जे कोणी चोऱ्या मार्या करतायत जे कोणी महाराष्ट्राला लुटतायत जे कोणी भ्रष्टाचार करतात यांना मांडीवर घेऊन बसून या ठिकाणी सरकार करतात त्याच्यामुळे आज या ठिकाणी आमचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील असतील आमच्या नवी मुंबई जिल्हा प्रमुख आरोग्य विभागाचे जिल्हा प्रमुख प्रवीण असतील त्या ठिकाणी आमची महिला जिल्हा संघटक शिंतेजाळे असतील बेलापूर विधानसभेचे प्रमुख कुलकर्णी साहेब त्याचबरोबर शहर प्रमुख ससाने आहेत त्याचबरोबर आपले कोटीवाला आहेत युवासेना या ठिकाणी आहेत सर्व जिल्हा प्रमुख आहेत आमचं एवढंच म्हणणं आहे सरकार कोणीही आलं तर त्याची जिम्मेदारी आहे की जनतेला या ठिकाणी सुविधा द्यायला पाहिजे या लोकांना शरमराज आलीच नाही त्यांचे केंद्राचे खासदार त्यांचे आमदार रस्त्यावर बसून त्या ठिकाणी काय करतायत आपण त्या ठिकाणी बघताय आणि अशा लोकांवर पण त्या ठिकाणी कारवाई केली जात नाही म्हणजे हे सरकार अपयशी ठरलेलं आहे यांची पाप लपवण्यासाठी हे आणखी कुठला तरी उठाव करतायत आणि मग त्या ठिकाणी कुठला तरी विषय घेऊन त्या कार्याला बगल देण्याचा प्रयत्न करतायत आमचं एवढंच म्हणणं आहे की तुमच्या जर हिंमत असेल तर या ठिकाणी बॅलेट पेपरने इलेक्शन घ्यायला पाहिजे काही नाही सगळ्या सगळ्या बाबतीत चोरे केल्या जात आहेत आता तो भुमरे तो याच्या अगोदर कुठेतरी काय <laughs> काम करतो तर भुमरे दीडशे एकर जागा सरकारची हडप करून ड्रायव्हरला त्या ठिकाणी त्याच्या नावावर जागा हडप करतात म्हणजे चाललंय काय अदानीला देश विकत चाललेला आहे आणि मग जर असं जर असेल तर मीडिया सहित मी मीडियालाही विनंती करेल की कुठेही गेला तर आपल्याला नोकऱ्या मिळणार आम्हाला माहिती आहे की मीडियालाही त्यांचे जे वरचे जे आहेत अदानीने जे मीडिया विकत घेतलेले अंबानीने जे मीडिया विकत घेतले त्यांना सरळ सांगतात की आम्ही सांगू त्याच न्यूज दाखवायची आहे तर माझी या ठिकाणी विनंती आहे की आपल्या देशामध्ये लोकशाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलंय त्या संविधानामध्ये जे आपले चार स्तंभ आहेत लोकशाहीचे तेही सगळे या लोकांनी गरब करण्याचा प्रयत्न केलाय जनतेपेक्षा जर खरी ताकद जर कुठली असेल म्हणजे ती बंदूक असेल तोप असेल त्याच्यापेक्षा जर ताकद कुणाची असेल तर ती मीडियाची आहे तर माझी विनंती राहील की मीडियाने या ठिकाणी बसू नका कारण तुमच्यामुळे या देशाला या महाराष्ट्राला कुठेतरी उभारली मिळणार आहे इथे नोकरी नाही तर दुसरी ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी तिसऱ्या ठिकाणी पण तुम्ही आपण जर या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून जर जागृत राहिलो नाही तर येणाऱ्या भविष्यामध्ये महाराष्ट्र हा देश तुम्हा आम्हाला माफ करणार नाही म्हणून खऱ्या अर्थानं पुऱ्या देशात ह्या सरकारला केंद्र सरकारच्या सरकारला महाराष्ट्र सरकारला खऱ्या अर्थानं धारेवर धरणारा एक त्या ठिकाणी ता जर कोणी नेता असतील ते आमचे आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही या ठिकाणी हा आंदोलन केलेला आहे आणि आंदोलनाला ज्या पद्धतीनं साथ मिळाली आहे आणि तुमची महिन्याची या ठिकाणी साथ मिळाले तर आम्ही या ठिकाणी या सरकारचं महाराष्ट्र सरकारचं केंद्र सरकारचं आम्ही या ठिकाणी जिथपर्यंत भ्रष्टाचारी मंत्र्यांचं आपण त्या ठिकाणी पाहिलेलं कोणता मंत्री बन्या, चड्डी बनवणार येतो काय कुठला मंत्री त्या ठिकाणी बॉक्सिंग खेळ येतो बॉक्सिंग केलाय तर या इकडे आमच्या शिवाजी चौकामध्ये तुम्हाला आम्ही बॉक्सिंग दाखवतो काय स्थिती म्हणजे या पद्धतीने अशा पद्धतीने करत असतील अशा मंत्र्यांचं जिथपर्यंत त्या ठिकाणी त्यांना मंत्रिपदावरून आकलला जात नाही तिथपर्यंत महाराष्ट्राची जनता आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शांत बसणार नाही आणि आम्ही त्याचा जिथपर्यंत यांना मंत्रिपदावरून आकलत नाही अशा सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो